नमस्कार सर्वांना, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आजचा आपला टॉपिक आहे घट बसवताना या गोष्टी प्रामुख्याने लक्षात ठेवा की जेणेकरून तुमचा पद्धतशीर घटस्थापना केला जाईल. पंचांगानुसार शारदीय नवरात्री दरवर्षी अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून नवमी तिथीपर्यंत साजरी केली जाते. शारदीय नवरात्राच्या पहिल्या दिवशी घरोघरी कलश लावल्या जातात आणि या नऊ दिवसांमध्ये अनेक लोक दुर्गा सप्तशतीचे पठणही करतात. यावर्षी शारदीय नवरात्र तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार गुरुवार ते अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार शुक्रवार पर्यंत साजरे केले जाणार आहे. या नवरात्राची घटस्थापना कशी करावी, त्याचे कोणते नियम पाळावे ते आपण बघूया. त्या अगोदर चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. शारदीय नवरात्रात घरोघरी नव घट बसवतात. ही घट बसवण्याची पद्धत वेगवेगळ्या प्रांतात वेगवेगळी असली तरीही त्याबाबतच्या काही शास्त्रानुसारच्या गोष्टी आपल्याला माहीत असायला हव्यात. नारी शक्तीचे आणि कृषी संस्कृतीचे वैभव सांगणारा नवरात्रीचा हा सण पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यासाठी या गोष्टी आपल्याला माहीत असायला हव्या. चला तर मग घट बसवताना कोणत्या गोष्टी प्रामुख्याने लक्षात ठेवाव्यात याविषयी सविस्तर माहिती आज आपण घेऊया. नवरात्र महोत्सवात आपल्या कुलाचाराप्रमाणे घटस्थापना आणि मालाबंधन करावे. शेतातील माती आणून तिचा दोन बोटाची जाड असा चौकोनी थर करावा आणि त्यात पाच किंवा सप्तधान्य टाकावे. ती माती आपण एखाद्या पातरवाळीवर किंवा आपल्या घरी असलेली जी ताट असते त्यामध्ये घेतली अस घेतली तरी चालेल. ती माती टाकावी. आपल्या दोन बोटाचा थर होईल अशी अशा जाडीची माती टाकावी आणि त्यावर जव, गहू, तीळ, मूग, राळे, सावे आणि चणे इत्यादी इत्यादी धान्य एकत्रित करावे आणि त्या मातीमध्ये टाकावे. अगोदर थोडेसे धान्य टाकावे, नंतर त्यावर माती टाकावी, परत त्याच्यावरती धान्य टाकावे, असे करून ते धान्य त्या मातीवर टाकावे. तांब्याचा कलश घेऊन त्यात पाणी, गंध, फुले, दुर्वा, अक्षदा, सुपारी, पंचरत्ने किंवा नाणे इत्यादी वस्तू त्या तांब्याच्या कलशात सप्तधान्ये आणि कलश स्थापनेचे वैदिक मंत्र येत नसल्यास पुराणोक्त मंत्र म्हणावेत. तेही जर तुम्हाला येत नसल्यास त्या त्या वस्तूचे नाव घ्यायचे घ्यावे आणि समर्पयामी म्हणून नाममंत्राचा विनियोग करावा. कलशामध्ये माळ पोहोचेल अशा पद्धतीने ती माळ त्या धान्यांना बांधावी. त्या कलशाच्या अवतीभोवती सात किंवा पाच धांडे असे बांधावेत.
त्यांना असं घर केल्यासारखं सात किंवा पाच धांडे त्या कलसाच्या त्या मातीच्या भोवती असे रोवावेत. कळशामध्ये माळ पोहोचेल अशी माळ त्या धांड्यांना बांधावी. अखंड दीप प्रज्वलन, त्या देवतेचे महात्म्य पठन, चंडीपाठ, सप्तशती पाठ, देवी भागवत, ब्रह्मांड पुराणातील ललितोपाख्यानाचे ल श्रवण, ललिता पूजन, सरस्वती पूजन, उपवास, जागरण इत्यादी कार्यक्रम करून क्षमता आणि सामर्थ्य यानुसार नवरात्रोत्सव साजरा करावा. नवरात्रीमध्ये पहिल्या दिवशी लावलेला दिवा हा अखंड नऊ दिवस ठेवावा. आता आपण बघूया या दिवशी मातेची, आपल्या कुलदेवीची देवतेची ओटी कशी भरावी. देवीला अर्पण करावयाची साडी ही सुती आणि रेशमी असावी, कारण या धाग्यामध्ये देवतेकडून येणारे सात्विक लहरी ग्रहण करण्याची व धरून ठेवण्याची क्षमता असते. ती इतर धाग्यांच्या तुलनेत या धाग्यामध्ये जास्त असते. दोन्ही हाताच्या ओंजळीत साडी घेऊन त्यावर खण व त्यावर नारळ, त्या नारळाची शेंडी ही देवीच्या दिशेने येईल अशा प्रकारे तो नारळ त्या ओटीवर ठेवावा. आपल्या हाताची ओंजळ छातीसमोर येईल अशा पद्धतीने देवीसमोर उभे राहावे. मनोभावाने त्या देवीच्या चरणापाशी ती ओटी अर्पण करून द्यावी. देवीकडून चैतन्य मिळावे व आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी यासाठी देवीला मनोभावे प्रार्थना करावी. साडी, खण व नारळ देवीच्या चरणावर अर्पण करावे. त्यानंतर तांदळाची ओटी भरावी. तांदूळ हे हे सर्वसमावेशक असल्याने चैतन्य ग्रहण व प्रक्षेपण करण्यात अग्रेसर असतात. त्यामुळे प्राधान्याने तांदळाच्या ओटी ओटीत समावेश केला जातो. देवीच्या चरणावरील वस्त्र तिचा प्रसाद म्हणून आपण परिधान करावेत व नारळ हे प्रसाद म्हणून ग्रहण करावे. ही सर्व पूजा करते वेळी, ओटी भरते वेळी मातेचा नवार्णव मंत्र म्हणावा. तो मंत्र असा आहे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाये विचे. या मंत्राचे पठण करावे. तर मैत्रिणींनो, असा होता आपला घटस्थापनेचा व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.